आम्ही सकाळपासून याच्यावर लक्ष ठेवून होतो. माझं नाव राम गायकवाड, राहणार अंतरवाली राठी. तर या सरांचा नंबर यूट्यूबवरून घेतला आम्ही आणि त्यांना बोलावलं, तर त्यांनी छानपैकी रिस्क्यू केलेला आहे. त्याला पुढील उपचारासाठी जालना जालना येथे नेत आहे. तुमचं सगळ्यांचं धन्यवाद, आभार.
धन्यवाद, आभार आभार व्यक्त व्यक्त.
अरे आम्ही बसल आणि ते शिवाय द्यायला.
रुद्र आईस्क्रीम आपल्या गावात आलेले आहे. रुद्र आईस्क्रीम आपल्या गावात आलेले आहे. रुद्र आईस्क्रीम आपल्या गावात आलेले आहे. रुद्र
करू का पण पाणी इकडे जास्त लागत.
कुठं? चला चला, नमस्कार मित्रांनो, आपण आता इथं आलेलो आहे, तर बघू शकता.
काय झालं त्याला काहीच कळणार.
काहीच कळालं नाही काय झालं.
तीन दिवस झाले त्यांनी सास इकडे तिकडे पळत
शॉक लागला.
हा, अच्छा,
त्याच्या त्याच्या घरात. काही आम्हाला नाही
तर कोणाला काही करत नाही, काही नाही.
नाही नाही, काहीच नाही
काही नाही, काही
हा, तर तुम्ही शेतात मध्ये वगैरे असं इकडे तिकडे
केलं बाबा.
त्याला पाणी पित ते पोळी टाकली तर अर्धीच खाल्ली त्यांनी.
कुठे जात नाही का? पोळी पण आरती खाल्ली.
त्याला असं हेच नाही, ताकद नाही राहिली त्याची.
ठेवली त्याला
चलतं ते झाप
हा
एनर्जी नाही राहिली.
मारता येत नाही त्याला थोडी पण अशी होत.
हा का?
मादी आहे वाटतं ती, है ना?
नाही, ना रे, ना रे.
नर आहे का?
त्याचं वय पण दिसतंय
एज पण झालेली त्याची आणि ते डिहायड्रेशन मुळे तो थोडा वीक झालेला आहे. म्हणजे नाही, उन्हामुळेच
आम्हाला वाटलं काही करंट गिरण लागला असं वाटलं.
नाही, एखादी वेळेस करंट पण लागलेला असेल आणि ऊन पण जास्त आहे ना, तर बॉडी डिहायड्रेट झालेली आहे.
हे ते सांगू शकत नाही.
आणि डोळे ते पूर्ण झाले ते.
थोडं बाजू सारखं
डोळे आतमध्ये हे पण झालेले आहे ना, वय वय पण
डोळा पण आतमध्ये झालेला आहे. इकडे इकडे
ए, टाका त्याला पोट.
सगळे एकदा बाजूला होऊन जात इथून. कसं माहिती आहे, त्याला गर्दा दिसेल ना तर ते थोडं असं घाबरल्यासारखं होईल.
हम्म, सगळे
त्याला बाजूला रे.
हे पहिले लहान लेकराला पहिले
चल रुद्या वर बस.
ए, चल रे, वर वाय ना.
रुद्या, रुद्या, पळ.
जर बिघडलं ना तर चल
ए, इकडे वर. ए, ते बिघडलं तर अंगावर येतं, घरी पळ.
ए, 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 ते पाणी
भैया.
हम्म करणं
देतो देतो.
वड्या ते दोन दोनशे रुपये.
अंगावर आलं ना तर हे होईल.
वड्या
अंगावर येईन ते, तुला पाळता येणार नाही.
ए
ते किती वेळ त्यांना
कमी वेळ लागला. काय पिंजरा नाही आहे, जाळी गेली.
मी करतो ते कधी इकडे येऊन.
बाबा तू दे ना.
मी देतोय ना तेवढं, मी देतो.
मग लोकल हा, चल दी.
दे म्हणा.
दी. हा, चल त्याचे पैसे
काय डोक्यात टाकून काय
चल दी. दी प्यायचं सांग.
तसं नाही हो, निघा. सायलेंटली हाताने ते बी धरले ना तरी काही नाही करणार.
आराम आराम
इथून चालायचं ना,
समोरच्या हाताला
समोरून नका जाऊ. धर हात पलीकडे. लहान लेकराला मान धर, मान.
मान नाही.
हम्म, हा नाही नाही नाही, अलगद धरा, अलगद.
हलका जरा, हलका हलका.
नाही, ते बरोबर करतो ना.
हे धरा ना त्याला,
थोडं पुढं घ्या म्हणजे.
धर हाताला पलीकडून धर हाताला. आता पाय मांडीला उचल चालू, मांडीला मांडीला
जाळी करा ना तुम्ही, खालून घ्या ना.
नाही, मांडीला उचल ना, म्हणजे जाळी सगळं त्या याच्यात टाकायचं का?
जाळी बांधून घ्यावं लागेल ना पहिले.
पोरं मी तुला किती आठ दिवस माझ्या घेत होते
एक मिनिट, जाळी बांधून घ्यावं लागेल पहिले.
झाली काय
तिथं कोणता मामा आलता?
हा,
डायरेक्ट नाही धरलं.
रुद्या, कोणता मामा आलता?
आता टाकू पण.
गेला बाळू मामा स्वतः गेला.
अरे मग आता अय, अरे तुला मग ते खायला आणलेलं दिलं नाही.
आज मटण शिजायचं म्हणा आमचं इथून पुढं, इथून पुढं मटण शिजायचं म्हणा आमचं.
पाय आतमध्ये घ्या पाय.
तू माग बस ना थोडं.
सेफ सेफ्टी मध्ये जाईल त्याच बांधाय.
माग वय, माग वय थोडं. एवढा पुढं बस.
शिट्टी सोडून
खाली ठेवतो. जाळीमधून कसं माहिती का, त्याला म्हणजे पोतं वल्ल करून अंगावर टाकता येईल. जाळीमधून त्याला श्वास म्हणजे हे फ्री होईल एकदम थोडं. ठीक आहे.
ए रुद्या, पडशील ना. माग होईल थोडं.
आता हे सोडायचं कुठं?
याला उपचार उपचार याचा उपचार करण्याची ना आधी, नंतर मग याला थोडं बरं वाटायला
आता याला तर घाटीमध्ये का सरकारी दवाखाना हॉस्पिटल पंचायत समितीपाशी.
दवाखान्यात
आज संडे असल्यामुळे दवाखाना बंद राहील, डॉक्टर चांगलं करा घाटीमध्ये त्याला
कुठं बोललं करून
कोणतरी आणा भाई, वल्ल करून.
हे कुठं टाकायचं जा राहुल, फुकट पाणी आमच्या
लांब.
पुरा बोर होणार, टाका डायरेक्ट झाकून
जाळी झटका लागली,
सोडून दे.
असंच जातोय तिकडं, पण जाळीत सेफ्टी घ्यावं लागेल.
मारे.
त्याच्यातले मी काय म्हणतो, त्याच्यातले इरिटेड होईल.
ते जाळीमुळे कन्फ्युज झाला. हा.
तर अर्धे पटत जरी टाकलं चालू
त्याला माझ्या हिशोबाने पोटात नका टाकू.
कारण ते बाईक नाही मारणार.
हा विषय पोटात नका टाकू.
पोतच नाही टाकलं, पोतं वरतून टाकून त्याला थंड.
वरून वर, हा वरून.
हम्म
ऊन जास्त आहे ना आता सध्या.
त्याला गार लागा.
पल्ली मार झाला त्यात पाणी
थोडं
पाणी बाईक नाही मारत.
नाही, फक्त मान नाही, बाईक नाही मारू शकतो जरा इरिटेट झाला ना, मारू शकतो.
थोडं ओला ओला
असं टाकतो तरी टाकू.
असंच त्याला उचलून घेणार. हाताला धरत होता, खालून मांडी.
नाही नाही, डायरेक्ट असं नाही डायरेक्ट असं नाही.
डायरेक्ट
दोन जणांनी पकडावं लागेल.
पाय पाय पाहिलं का?
व्हिडिओ चालू झाला. उचलला तर ये व्हिडिओ.
तर हे विशाल सर या माकडाला रेस्क्यू करण्यासाठी गाव अंतरवाली राठी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथं आलेले आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला यूट्यूबवरनं भेटला. तर त्यांनी छानपैकी रेस्क्यू केलेला आहे माकड आणि पुढील उपचारासाठी तो जालना इथे जात आहे.
तर केव्हापासून इथं होता त्याला केव्हापासून दिसला?
धन्यवाद. दोन दिवस झाले तो घरामध्ये घुसत होता कोणाच्या.
तर कोणाला त्रास वगैरे काही दिला का त्याने?
आतापर्यंत कोणालाही त्रास दिला नाही.
तर म्हणजे त्रास वगैरे दिला नाही पण आणि त्याच्यासोबतची टीम वगैरे कुठे गेली? माकड सोडून दिले होते ना?
टीमनं त्याला सोडून दिला.
हे तब्येत खराब असल्यामुळे त्यांची टीम त्याला घेत नसेल.
हा, तो वीक झाला म्हणून टीम घेत नव्हती त्याला.
हा,
एका जागेवरच बसून नव्हता, समजा पडून राहील.
एकाच जागेवर, एकाच जागेवर.
तर आमची टीम आली.
काय नाही रे.
तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद,
एका मुका प्राण्याला जीव भेटेल अशी इच्छा आहे.
हा, आता त्याला आम्ही उद्यानला नेणार, त्याची ट्रीटमेंट करणार आणि तो जेव्हा बरा होईल त्याला आम्ही त्या टायमाला रिलीज करणार.
ठीक, फॉरेस्टमध्ये सोडून
धन्यवाद. झाला रेस्क्यू. तुम्ही आतापर्यंत
जाणे का
चावी रे, चावी दे.
इथून आठशे मीटरवर
गाडीलाच आहे.
काहीच नाही कळलं काय लागलं, पण ते घरात घुसत होतं.
हो, ते
बाब्या कसं नाही ते?
अरे अरे करून ते थोडं बिमार होतं, त्याला दिलं.
करंट लागला तेव्हा ते इथं आपलं
काय
नाही मार मार ते नुसतं असं करतं, नुसतं असं करतं.
सरक बाई बाई सर सरका मामा एक मिनिट सरका.
गाडी चालून तुम्हाला
नाही नाही, ओके.
नाही, माहित नाही करत. तिथं सरळ जा, आठशे मीटरवर लेफ्ट घ्या. व्ह्यू पॉईंट येईल, टर्निंग होईल.
तिथून बंदच नाही केला मी अजून.
बडा है और उसका नहीं
करू का स्टॉप?
प्रायव्हेट यांच्या
हा.
इकडे ये ना.
पकड बंडी त्याला.
ए, तिकडून व्हिडिओ घेत असते असं. डॉक्टर साहेबांचा चेहरा इकडे आहे. मागून घ्यायला लागला इकडे घे.
का तोंडात दिसलं भाग आहे काही.
खालचा पाय
इकडे घे थोडं.
फिरवा त्याला असं.
थोडं जरा.
वाकू नका होती.
पिंजरा दे सोडून. बस. दे पिंजरा सोडून जरा.
कुठं?
काय प्यायचं?
आपले फॉरेस्ट
पिंजरा आहे ना?
तिकडे न्यावं लागेल, आपण चाललो संध्याकाळी काय.
फॉरेस्ट
फॉरेस्टला सोडणार त्याला.
फिरायला चाललो नाही का?
मला घेतो का व्हिडिओ मध्ये तू आता?
येळ्या कुठं येळ्या कुठं.